Yawal तालुक्यात आज 27 जून रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास जोरदार पाऊस झाल्याने नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आला आहे. समाधानकारक पाऊस झाल्याने शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. खरीपाची पेरणी झाल्याने कपाशी पिकांना कोळपण्याचे आणि निंदणीचे काम सुरू आहे. वातावरणात गारवा निर्माण झाल्याने नागरिकांना उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळाला आहे. सावखेडा सीमजवळ असलेल्या भोनक नदीवरील पुलाचे बांधकाम सुरू आहे. पुरामध्ये बांधकाम साहित्य वाहून जात असल्याचे लक्षात येताच बांधकाम साहित्य वाचविण्यासाठी मजूर वर्गाची मोठ्या प्रमाणात धावपळ झाली असल्याचे दिसून आले. दहिगाव येथील एका तरुणाचे निधन झाल्याने त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी गावकऱ्यांना होरी नदीच्या पुरातून स्मशानभूमीत गुडघाभर पाण्यातून जावे लागले. संघर्ष माझा न्यूजकरिता Yawal तालुका प्रतिनिधी जीवन चौधरीसह मी सुनील आराक, भुसावळ.
पाणी गिनी जास्त नाही आहे.
पाणी लाग गेला तरी.
नाही, इकडनं बी रस्ता आहे तरी.
केवढं फोड येतंय बाय. काय येते ना, ते कोणता येत नाही आहे.
नाही रे बेटा, काय रे पाणी पण सरकलो काय? काय का बरं?